अचानक रात्री मुंबईच्या कंट्रोल रूममध्ये एक फोन कॉल येतो. फोनवर समोरचा आवाज ऐकून पूर्ण कंट्रोल रूम हादरून जाते. मला वाचवा, एवढंच ती बोलते आणि काहीच वेळात पळापळ सुरू होते ती फोनवरील आवाज शोधण्याची. कारण फोनवर होती एक निरागस मुलगी, जे ऐकून कोणीही काळजीत पडेल. शहराच्या मध्यभागी असलेल्या नियंत्रण कक्षात दिवसरात्र सारखाच गडबडाट सुरू असतो. मोठ्या इलेक्ट्रॉनिक फळ्यांवर टिमटिमणारे आकडे, सतत वाजणारे फोन, कॉल घेताना धावत सुटणारे मेसेज. तिथे बसलेल्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या डोळ्यात झोप नव्हती, पण जबाबदारी होती. महिला अंमलदार वैभवी लोखंडे टेबलावर बसून फोन उचलत होती. कंट्रोल रूम बोला. तिचा आवाज स्थिर होता. दिवसाला जवळपास 200 कॉल्स हाताळण्याची सवय झालेली. कधी अपघात, कधी भांडण, कधी हरवलेली माणसं. तीव्र ताणाखाली शांत राहणं हेच तिचं शस्त्र. पण त्या रात्री काहीतरी वेगळं होणार होतं. अचानक एक कॉल जोडला गेला. दुसऱ्या बाजूने एक थरथरता रडता आवाज ऐकू आला. मला वाचवा, माझं जबरदस्तीने लग्न लावतायत. क्षणभर वैभवीचं हृदय दचकलं. आवाज खूपच लहान मुलीचा वाटत होता. भीतीने गडबडलेला, बोलताना अडखळलेला आवाज. काही सेकंदासाठी खोलीतील सगळं जणू थांबलं. मग तिनं लगेच स्वतःला सावरलं. तुझं नाव काय? तू कुठे आहेस? शांत हो, आम्ही तुझ्यापर्यंत पोहोचतो. मुलगी रडतच होती. आवाज इतका हलका की काही शब्द समजतही नव्हते. कधी मंडप असं काहीतरी ऐकू येई, कधी लग्न लावतायत. माहिती अपुरी होती, पण प्रत्येक क्षण वाया घालवणं धोकादायक ठरलं असतं. वैभवीने तात्काळ बाजूला बसलेल्या शालिनी देवरेला इशारा केला. शालिनी वेगाने स्थानिक पोलीस ठाण्यांशी संपर्क साधू लागली. मुलगी अल्पवयीन वाटते, जबरदस्तीचं लग्न सुरू आहे. तिच्याकडून मिळालेली माहिती अपुरी आहे, पण मंडपाच्या आवाजाचा उल्लेख झाला. शक्य त्या सर्व भागात गस्त पथक पाठवा. तोपर्यंत तिसरी महिला अंमलदार किरण नारायणकर पुढे आली. ती मुलीला समजावत म्हणाली, तू फोन ठेवू नकोस. आजूबाजूला काय दिसतंय? दिवे, फुलं, ढोल ताशा, सगळं काही व्यवस्थित सांग. मुलगी रडत म्हणाली, हो, लोक नाचतायत, मला जबरदस्ती ओढून नेतायत. किरणचा श्वास अडकला. हा बालविवाह होता आणि प्रत्येक क्षण निष्ठत होता. त्याचवेळी नियंत्रण कक्षात खडबडाट सुरू झाला. वरिष्ठ अधिकारी जागे झाले. काही सेकंदातच वेगवेगळ्या पोलीस पथकांना कळवलं गेलं. गाड्यांचे सायरन वाजले. मुंबईच्या गल्ल्यांमधून पोलीस झपाट्याने हालचाल करू लागले. मुलगी मात्र अजूनही फोनवर होती. तिच्या आवाजात भीती, विवशता आणि मदतीची याचना होती. तुम्ही येणार ना? मला वाचवाल ना? हेच ती समोरून म्हणत होती. वैभवी शांतपणे ठाम आवाजात म्हणाली, हो बाळा, आम्ही येतोय, फक्त धीर धर. आता वेळेसोबत शर्यत होती. त्या क्षणी नियंत्रण कक्षातील प्रत्येक कर्मचारी एकाच ठिकाणी एकवटला होता. कुठे आहे हा मंडप? कसली आहे ही जागा? नाव नाही, रस्ता नाही, फक्त ढोल ताशांच्या आवाजातून काहीतरी ओळखण्याचा प्रयत्न सुरू होता.
अचानक एका स्थानिक पोलिसांकडून वायरलेसवर संदेश आला, अमुक भागात एका मंडपात मोठं लग्न सुरू आहे. माहितीप्रमाणे वधू फारच लहान दिसते. आम्ही आत प्रवेश करत आहोत. नियंत्रण कक्षातील सगळ्यांनी श्वास रोखला. काही क्षणातच दुसऱ्या बाजूने आवाज आला, कंट्रोल, लग्न थांबवलंय, मुलगी सुरक्षित आहे. तो आवाज ऐकून नियंत्रण कक्षात जणू वीज चमकली. डोळ्यात पाणी आणणारा, दिलासा देणारा तो क्षण होता. पण खरी गोष्ट अजूनही गूढच होती. एवढी लहान मुलगी एवढं धाडस करून फोन कसा करू शकली? कोणी दिला होता तिला नियंत्रण कक्षाचा नंबर? नंतर चौकशी अंती कळलं, शेजारच्या एका तरुणीने तिला गुपचूप मोबाईल दिला होता. तिला माहीत होतं की 100 नंबरवर कॉल केला तर पोलीस नक्की येतील. त्या क्षणी लहान मुलीने स्वतःच्या थरथरत्या हातांनी नंबर फिरवला आणि मला वाचवा या दोन शब्दांचा आक्रोश सगळ्यांचं आयुष्य बदलवून गेला. नियंत्रण कक्षातील महिला अंमलदार मात्र शांतपणे परत आपापल्या जागेवर बसल्या. त्यांना माहीत होतं, काही मिनिटांनी पुन्हा एक नवीन कॉल येईल, नवं संकट उभं राहील. त्यांचं काम सुरूच होतं. कुठे त्यांचं नाव छापलं जाणार नव्हतं, कुठे गौरव केला जाणार नव्हता, पण त्यांच्यासाठी तोच सर्वात मोठा विजय होता. एका निष्पाप मुलीचं आयुष्य वाचलं होतं. दरम्यान या घटनेवर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा.